पर्यंत तसंच चमकतंय. मस्त आहे बघा भाजी. आणि मगच उपवास सोडायचा. आणि ही भाजी मी आणि नेत्राच खाते. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सर्वात पहिला आज आहे 15 ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमी पण आहे. आज आपल्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 79 वर्ष झाले. तर 15 ऑगस्ट नेत्रा मॅडमनी आणि मिस्टरांनी आणि योगिनीने सकाळी साजरा केला. मेन गोष्ट मीनी पण केला, पण मी घरातच होती. म्हणजे खाली ते लोक गेलेले होते, मी इथे उभे राहून केला मात्र साजरा. तर चला आज म्हणायला गेलं तर घरातले रोजसारखे कामं करायचे आहे आणि माझा नेत्राचाच उपवास आहे, मिस्टरांचा उपवास नाही आहे आणि योगिनीचा. तर त्यांच्यासाठी मसाला भात करायचा आहे आणि कृष्णा जन्माष्टमीची पण तयारी करायची. मेन गोष्ट मी काहीच तयारी केली नाही आहे, करायची आहे. तर आता आम्ही जाऊ मार्केटमध्ये, म्हणजे दुपारच्या नंतर जाणार आहे. तर मिस्टरांचीच वाट बघते, तर म्हणजे ते येईपर्यंत ना थोडं घरातले कामं आवरून घेते. लहान होती ना तेव्हा माझ्या बाबांचा पण हा उपवास राहायचा. वर्षात ना फक्त माझ्या बाबांना हा उपवास पकडायचेच पकडायचे आणि तो स्वतः पकडायचे आणि आम्हाला सुद्धा पकडायला लावायचे. कृष्ण जन्माष्टमी म्हणजे कृष्णदेव ना त्यांचा खूप आवडीचा होता देव. आणि हा उपवास ना आणि वर्षात ना एकदा आमच्या बाबांना दारू पण नाही पियायचे, तो म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खूप छान वाटायचं तेव्हा आम्हाला आणि खूप भारी वाटायचं. कारण कृष्ण जन्माष्टमी म्हणजे बाबांचा उपवास आणि त्याच्यात दारू नाही आणि मस्त मस्त छान छान स्वयंपाक बनायचा. म्हणजे आई खूप छान जेवण बनवायची. खरंच तो दिवस आज आठवतोय. आणि कृष्ण जन्माष्टमी म्हटलं तर मी पकडते, तर माझ्यावर आता नेत्रा पकडते. तर चला आता संध्याकाळचे वाजले 5:30 आणि आता चालली आहे मी सामान आणा. चला फुलं आणि दही, शेकल्याची भाजी हे सर्व आणायचं आणि मी काही सुद्धा घेऊन नाही आले. तर आता जाते, आता वेळ भेटलाय तसा. नेत्रा माझ्यासोबत आहेच आणि मिस्टर पण आहे. कुठे आली आहे तू? प्रकाश साबुदाणा वडा खायला. बोलेला साबुदाणा वडा आलाय. नेत्रा चल खा बाई, 2 चमचे वापर, तोड, त्याचा तुकडा कर. आणि एकदाची खा बाई तू. तर चला आता आम्ही आलो घरी. मेन गोष्ट रात्रीचे आता 8:15 वाजले. दादरला गेलो. दादरला गेल्या गेल्या थोड्याच वेळाने पाऊस चालू झालं. मग त्याच्यानंतर सुट्टे फुलं घ्यायचे होते, फळं घ्यायचे होते आणि मला सेकल्याची भाजी पण घ्यायची होती, त्यामुळे मी दादरला गेलेली होती. तर घेऊन आली, तसं मला सर्व भेटलं. आणि आल्या आल्या मग नेत्राला बोलली तू देवपूजा करायला घे करून, कारण मी सकाळी देवपूजा नाही केलेली, मला आज चौथा दिवस आहे. तर मी नेत्राला बोललेली, तू कृष्णाची पूजा करेल का, तुला जमेल का? तर ती बोलली हो मम्मी, मी करेल करून. तर आज नेत्रा मॅडम कृष्णाची पूजा करून कृष्णदेवांना ती छानपैकी सजवणार आहे आणि झुल्यामध्ये पण बसवणार आहे. तर बघूया नेत्रा मॅडम कशी करते. मी तर स्वयंपाकच करणार आहे आणि पूजा मात्र नेत्रा करणार आहे आणि लांबसून निवेद दाखवणार आहे. तर चल, भगिनीने एवढी शेगल्याची भाजी म्हणजे साफ केली, अशी भेटली आहे मला शेगल्याची भाजी. त्याला तुम्हाला तर माहिती आहे साफ करायला खूप टाईम लागतो आणि ह्या भाजीशिवाय उपवास सोडला जात नाही आहे. हे मी लहान होती ना तेव्हापासून मी हेच ऐकते आणि अजूनपर्यंत मी हेच करते. ही परंपरा आहे की ही भाजी करायची आणि मगच उपवास सोडायचा. आणि ही भाजी मी आणि नेत्राच खाते. आता आल्या आल्या पटकन मशीन लावून घेतली आणि नेत्राला बोलली तुझ्याने तसं जमेल तसं तू कर, मनाने कर. आणि खूप मनाने करणार आहे ती, मला माहिती आहे, कारण तिला पण भरपूर आवडतं, माझ्यासारखीच आहे ती देवाचं करायला. व्यवस्थित करेल, खूप छान करेल. तर मी तुम्हाला दाखवेलच. नाही नाही, व्यवस्थित काढतो बघ, मी कसं ठेवलेलं तसंच तुला ठेवायचं आहे परत. असं ठेवलंय म्हणून तो व्यवस्थित राहिलाय. आता तो पेपरामध्ये गुंडाळून ठेवलेला, आता नेत्राने काढला. फक्त वर्षातनं एकदाच निघतो तो बाहेर. आणि ह्या झुल्याला साधारण म्हणायला गेलं ना तर 5 वर्ष झाले असेल. पण झुला बघा मी कसा ठेवलाय, तो व्यवस्थित आहे तसाच अजूनपर्यंत तसाच चमकतोय. मस्त आहे, मस्त आहे बघा झुला. आमच्या नेत्राचं बघा काय चाललंय. अरे वा, दाखव दाखव दाखव. फुल जरा हे येतंय, मग व्यवस्थित काढणार नानू. काय घेतलं पण त्याच्यात? भारी दिसते. अरे वा, सुंदर. आमच्या इथे लाईट गेली, वांदे झाले आता आमचे. वाजले किती? 10:30 झाले. हे बघा नेत्राची पूजा अर्धवटच राहिली. तो करेलच पोरगी. चला आता आमची तयारी म्हणजे पालना सजून झालाय. नेत्रा मॅडमने थोडा नेत्राने तुपाचा दिवा लावलाय आणि ह्याच्यानंतर ती आता गणपती बाप्पाची पूजा करते. आणि पाळणा हिने साधा सिंपलमध्येच मोगऱ्याच्या ह्याच्यामध्ये सजवलाय आणि माझे देवांची पण तिने पूजा करून घेतली.
तर चला आता आमची पूजा झाली आहे आणि मेन गोष्ट अशी नेत्राने छोटी पूजा केली आहे. मी काय करू नाही शकत, त्यामुळे नेत्रा मॅडमनी केली आहे. गेल्या वर्षी तर मला पण नाही भेटलेलं आणि नेत्राला पण नाही भेटलेलं, तर ह्यावेळी नेत्राला भेटलं. तर नेत्रा बोलली मम्मी मी करते, तू फक्त मला सांग. तर मी तिला सांगितलं तसं तिने केलं आहे आणि खूप छान वाटतंय. भले मी नाही केलं तर माझ्या पोरींनी केलं, ह्या गोष्टीचा आज अभिमान पण वाटतं भरपूर. तर चला आता मी तुम्हाला नेत्रा दाखवायला पूजा गेलेली, मी काय जास्ती जवळ नाही जाणार. घे उपवास सोडून नेत्राचा फेस बघा, दाखव का चेहरा जरा. ती शेगलाची भाजी, दाल भात, चपाती, तांदळाची खीर आणि मुगाची भाजी. हे पण जेवण ना मी कांदा, टॅमॅटो, लसूण, अद्रक काही टाकलं नाही त्याच्यात, कारण म्हणतात की कृष्णदेवाला असं जेवण चालतं करून, कांदा, टॅमॅटो, मिरची असं नाही चालत. चला आता मी पण जेवून घेते. मी पण आता जेवून घेते कारण खूप लेट झाला आहे. वाजला 1 आहे, 12 नंतर हा उपवास सोडायचा असतो. तर आम्ही सर्वजण आता जेवून घेतो आहे. आणि म्हणजे मध्येच लाईट गेली आणि सर्व गोंधळ झालं. लाईट गेल्यामुळे करून घेतली, पण आमचीच लाईट नाही गेलेली होती, आमच्या एरियातली सर्वांची लाईट गेलेली होती. आत्ताच लाईट गेली ना तर मग आमच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतोय. आणि bye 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 bye, good night.